नमस्कार, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त मजेत. मी काल व्हिडिओज टाकला नाही का तर माझ्या नवऱ्याचा फोन आला होता. केळ खा मम्मा, केळ खा. तो म्हणत होता की मी लग्न केले दुसरं. मी त्याला म्हणलं की तुझं जर का हे नाटक असेल तर मस्करी करू नकोस. तर ते म्हणते मस्करी नाही आहे, तुला समजनच, तुला लवकरच समजन की हे नाटक नाही आहे, मी दुसरं लग्न केलं. त्याला म्हणलं मी कंप्लेंट करल, मी जाईन, मी बघ मग काय करते. तर म्हणते काय करायचं ते कर, मी दुसरं लग्न केले. त्याला मी बोलले परवा तर लय आलतास मुलाला घ्यायला तू, मी माझ्या मुलाला बघायला आला असं म्हणत होतास. हां, तेव्हा तर बोलायचं ना, तेव्हा सांगायचं ना, तेव्हा तर लय तुला माया आलती मुलाची, आता कुठे गेली तुझी माया? तर म्हणलं नाटक करू नकोस तू, मस्करी करू नकोस, जे आहे ना ते बोल. तर मला म्हणतोय मस्करी नाही ही, नाटक नाही आहे, तुला कळनच. सांगा काय करू आता या माणसाचं मी? हा, अरे तुला थोडीशी लाज वाटली पाहिजे, इतकं लहान सोन्यासारखं लेकरू आहे. हां, उगाच उगाच मला रडवायला लागलास, उगाच उगाच माझं टेन्शन माझं वाढवायला लागलंस, उगाच उगाच मला मानसिक त्रास द्यायला लागलास तू. हां, मी काय बोलत नाही, काही म्हणत नाही म्हणून जास्त फायदा उचलू नकोस तू. मला माहिती आहे तू माझे व्हिडिओ बघत असणार, ते जास्त फायदा उचलू नकोस. इथं छोटासा मुलगा आहे, त्या मुलाकडं बघायचं, मुलाचं मा माया तुला लय आलती ना त्या दिवशी, मुलाला बघाय बघत होतास ना तू त्या दिवशी, आलतास ना मुलाला बघायला. काय ममा गाडी घे, पिलो हालू नको ना ममा. हां, चिप्स क्लिप, हां थांब तिथे देते. हां पिंकवाली, हां देते. हां तुला थोडीशी लाज वाटू दे, मला म्हणतोस की दुसरं लग्न केले, तुला काय थोडीशी जनाची नाही तर मनाची तरी लाज ठेव ना तू थोडीशी. हां तुला इतकं बोलून सुद्धा तुला काय अक्कल याय नाही, तुला काय लाज वाटा नाही. हां लाज कुठं सोडलीस तुम्ही? वय हा पिलू देते थांब. हां लाज कुठं सोडलीस मला सांग ना तू. लाज लाज काय कुठं घाण ठेवलीस का? इतकं बायको बोलतीत की माझी सासू बोलती. हा तर थोडंसं तरी तुला लाज वाटून दे ना. हां का लाज विकून टाकलीस तुम्ही? तुला काय वाटा नाही, तुला काय थोडंसं तरी लाज ना जीवाला की हा मला हे बोलतेत काहीतरी, इतकं आतापर्यंत शांत होते, आता मला काहीतरी बोलतेत म्हणजे काहीतरी कारण असन. हां माझी बायको इतकं कधी बोलली नव्हती, माझी सासू तर मला म्हणजे माझी सासू माझ्यासाठी आईच आहे, लहानपणापासून तिने समजलेले.
आत्ताही माझी सासू पण बोलते मी कुठंतरी चुकत असं ना, असं तरी तुला थोडंसं तरी जरा विचार करून कर तू. थोडंसं असं झोपशील ना तू रात्रीचं डोळे बंद करून पाच मिनटं विचार कर. हां, दोन मिनटं तू विचार कर की माझी सासू सासू नाही माझी आत्या म्हणतोस ना तू, माझी आत्या माझ्यासाठी इतकं बोलती तर मी कुठेतरी चुकत असेल म्हणूनच बोलती. ह्याच्या आधी ती बोलत नव्हती मला, ह्याच्या आधी पण कधी मला बोलली नाही ती, आताच बोलती मला, तर काहीतरी चुकत असेल माझं, हा विचार कर जरा तू. हां, लाज वाटली पाहिजे तुला थोडीशी. या मुलाकडे बघ ना थोडंसं. हां, त्या दिवशी बघितलं नाहीस का तू म्हणतो मला पप्पाकडे जायचं आहे, मला पप्पा आवडतो, मला पप्पाकडे जायचं आहे. हां, असला कसला आहे सडका तू. हां, शांत बसते म्हणून काय पण बोलतो, ब काय पण करायचं आणि काय पण म्हणायचं. दुसरं लग्न केलं दुसरं लग्न केलं, थोडीशी लाज वाटू दे तुला. हां, शांत बसते मी म्हणून क जास्त फायदा उचलू नकोस, कळालं ना? पिलू वाजू नको, थांब. थोडंसं तरी काहीतरी वा वाटू दे थोडंसं तरी, अरे काहीतरी थोडंसं तरी वाटू दे ना तुला की हा बाबा. पिलू नको वाजू, थांब ना पिलू, गुड बॉय ना, दे दे. हां, काहीतरी थोडंसं वाटू दे. खुशाल म्हणते वरतोंड करून आणि दे. Thank you पिल्लू. खुशाल म्हणतो वरतोंड करून की मी दुसरं लग्न केलं आहे. तुला बोलायला तरी लाज वाटायला पाहिजे, दुसरं लग्न केलं आहे. हां आ मामा, हां खेळ. हां, मुलाचं लय त्या दिवशी मुलाची लय तुला माया आलती, काय तर मी मुलाला बघायला. आता ये ना तू दारात, येशीलच परत तू, मला माहिती आहे तू परत येणारच आहेस. येशील ना मग बघ. आतापर्यंत तरी तुला काही हे केलं नाही, तू आता येशील ना. थांब पिल्लू, पिल्लू. मुलगा आलता मध्ये मध्ये ते हे करत होता म्हणून मी व्हिडिओ स्टॉप केली. त्या दिवशी आलतास ना तू, मला माझं माझ्या मुलात माझं लय जीव आहे, मला मुलगा दे. मागच्या वेळेस लय जोर आले म्हणे तू मुलगा घेऊन गेलतास. हां वय काय बोलू काय तुला निर्लज्ज माणसा. हे शब्द उगाच मला तुझ्यामुळं माझं तोंड खराब करायला लागतं, तुझ्यामुळं मला तोंड घाण करायला लागते, कळालं का? हे सगळं तुझ्यामुळं तुझ्यामुळं मला घाण करायला लागते तोंड. कधी माझ्या तोंडात असे शब्द येत नव्हते, तुझ्यामुळं सगळं शिकले मी बोलायचं, कसं बोलायचं काय करायचं आहे ना हे तुझ्यामुळं शिकले. तुझ्यामुळं मला सगळं माझं शब्द जे कधी मी जिंदगीत नव्हते काढले तोंडातनं ते मला काढायला लागते, तुझ्यामुळं शिकले मी. आता पण चान्स आहे, सुधर जरा सुधर. मी शांत बसते, तुला मी चान्स देते की सुधर जरा. आता पण तुझ्या हातात आहे, सुधर. तुला आता पण म्हणते, तुला यायचं असं नाही तर ये, राहा, आपण चांगलं राहू. आता पण म्हणते मी, कळालं ना? आणि दुसरं जर काल तुझे लग्न केलेलं असणार, तू म्हणतोस ना तुला कळणच, ठीक आहे कळू दे मला.
कळन ना? म्हणतोस ना मी दुसरं लग्न केले, म्हणलं मस्करी करू नको तर म्हणतो कळन तुला. तर ठीक आहे ना, कळन ना मला तर त्यावेळेस बघू, कळन मला ना त्यावेळेस, मग काय होईल ना ते पुढं बघू. आणि जर का तुम्ही दुसरं लग्न केलं नसणार, मला खरं का खोटं ते काय बोलतोस मला काय माहीत नाही, पण तुझं खोटं असेल तर मी आत्ता पण सांगते, ये इथं आणि इथं येऊन राहा, आपण राहू. आता पण मी तुला चान्स देते. माझ्या जागी दुसरी कोणची बायको असते ना, इतकं तू बोलणं ऐकून पण घेतलं नसतं, इतकं सहन पण केलं नसतं, आतापर्यंत सोडचिठ्ठीचं सगळं केलं असतं रिकामी, कळालं ना? सोडचिठ्ठी देऊन मोकळी झाली असती मी. चल जाऊ दे म्हणते, तुला पण थोडं समजून घेतलं, एक थोड्या दिवसाचा राग आणि नंतर पाच सव्वा यायला नको म्हणून मी शांत बसलेली आहे, कळालं ना? आता रागात मी सोडचिठ्ठी मागन, सोडचिठ्ठी देईन, तू रागात सोडचिठ्ठी देशील, नंतर पस्ताव दोघं पण. म्हणून म्हणते की जरासं आहे ना थोडासा विचार कर चांगला, शुद्ध मनाने चांगल्या मनाने विचार कर आणि काय तुझा निर्णय ना मला सांग. आणि खरंच तुम्ही दुसरं लग्न केलं ना तर ते सांग, मी बिंदा सोडचिठ्ठी देईन. मी कुणाला, तू म्हणलास ना त्या दिवशी मी माझ्या मनाचा मी माझ्या मनाचा राजा आहे का मी माझ्या मनाचा मालक आहे, काय म्हणलास ना? ठीक आहे, तू तुझ्या मनाचा मालक आहेस ना, बिंदास तुला मी सोडचिठ्ठी देते, तू तुझं खुश राहा, कळालं ना? पण थोडासा विचार कर, कोणती पण गोष्ट करायच्या आधी ना ग घरातला विचार करायचा. आईबापा लग्न नसेल झालं आईबापाचा विचार करायचा, लग्न झाले ना तर लेकराचा आणि बायकोचा तर विचार कर. असं काय न नखरे करायच्या आधी काय वाटत पण नाही. कुशाल म्हणते मी दुसरं लग्न केलंय, काय बोलू असल्या सडक्याला आता काय बोलू मी? हां, आणि मग ही बाई आगावे झाले, मी आगाव झाले, पहिले नव्हते मी अशी, आत्ता पण नाही आहे. पण काय काय लोकांसाठी आगाव व्हायला लागतं, जसं मी माझ्या नवऱ्यासाठी आगाव झाले, तुझ्यासाठी मी चांगलीच आहे, नवऱ्यासाठी आगाव झाले का तर त्याला सुधरवण्यासाठी, त्याला लाईनीवर आणण्यासाठी मी आगाऊ झाले. तो चांगला झाला, मला परत चांगला वागायला लागला तर मी ते आगाऊपणा बंद करल, परत मी नॉर्मल आहे तशीच राहील. हो पिलू घे तिथं आहे, काय मागतोय काय माहिती मुलगा. चला, तू माझा व्हिडिओ बघत असाल मला माहिती आहे, बघशील माझा व्हिडिओ, म्हणून मी तुला सांगते हे.